जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बिरसा मुंडा सभागृहात जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण दिशा समितीची सभा नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार एडवोकेट गोवाल पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण दिशा समितीच्या सभेस जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी, तळोदा शहादा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री माजी आमदार एडवोकेट के सी पाडवी, सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर यांच्यासह जिल्ह्यातील सर्व जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण समितीचे अशासकीय सदस्य तसेच सर्व विभागांचे खातेप्रमुख आज झालेल्या सभेस उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील विविध विषयांवर चर्चा करण्यात येऊन त्यावर उपाययोजना करण्याचे व अंमलबजावणी करण्याचे आदेश आज झालेल्या या सभेत देण्यात आले. आज झालेल्या सभेत मुख्यतः वीज वितरण, घरकुल योजना, महिला सक्षमीकरण याच्यासह विविध विषयांवर सखोल चर्चा करून निर्णय घेण्यात आले. आज झालेल्या सभेत अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांनी नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात तेहतीसशे महिला बचत गट असून प्रत्येक गटात अकरा महिला अशा एकूण छत्तीस हजार महिला बचत गट चालवत असताना देखील परराज्यात मजुरीसाठी जाण्याची वेळ येते तरी कशी, असा प्रश्न यावेळी उपस्थित केला. महिला सक्षमीकरणासाठी राबविण्यात येत असलेले बचत गटांमार्फत विविध योजना व त्याचा लाभ हा कुठपर्यंत व कशा पद्धतीने महिलांना दिला जात आहे याबाबत सखोल चौकशी करण्यात यावी याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. तर महिला सक्षमीकरणासाठी सदर विभागाकडून योग्य पद्धतीने कर्ज वाटप करून महिलांचे सक्षमीकरण करण्याची गरज असल्याचे यावेळी आमदार आमशा पाडवी यांनी व्यक्त केले. नंदुरबार जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण दिशा समितीची सभा ही दिनांक दोन जून व तीन जून या दोन दिवसाच्या कालावधीत घेतली जात आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
एखाद बांगडीचा धंदा करायचा असेल ते एखाद भाजीचा धंदा करायचा असेल तर ते एखाद शिलाई मशीनच्या करत असेल, एखाद पापड बनवत असेल तर त्याला कुठेतरी सक्षम करण्याचं ते करा ना. ते नोंद नाही असतं आणि कोर्टाचे नोटीस देतात. कोर्टाचे नोटीस येतं तेव्हा ते महिला म्हणते की नाही माय मी पैसे भरले. माझ्याकडे आल्यानंतर मी विचारतो, बाय तुमचं पासबुक दाखव, किती जमा केले, तर ते तिथे नोंदच नाही असतं किती जमा केले. हे काय तमाशा आहे? बँकवाले बी आहे. महिला बचत गटचे किती पैसे दिले तुम्ही, किती कर्ज दिला, कर्ज किती भरला, कर्ज बी दिला असेल तर ते महिलाला जर पाच लाख रुपये दिले, दोन लाख रुपये दिले, दोन लाख पैकी तुम्हाला किती भरले ते तुम्ही ती नोंदच करून देत नाही बिचारी महिलाला. आणि आमचे तर काय काय अध्यक्ष, मी तुम्हाला सांगतो, अंगठा बहादूर सगळे शिक्षणवाले आहे असं नाही, अंगठा बहादूर आहे, ते बी अध्यक्ष आहे आणि त्याच्या नोंदच नाही असतो.
हे लोन कोण करून देणार? बँकवाल्यांची जबाबदारी नाही का? किंवा आपण आपले जे लोक राहतात, प्रशिक्षण देतात किंवा ते गाईडलाईन्स करतात, त्याने काय बघायला पाहिजे का? ते महिला बिचारी तिला समजत नाही तर त्याच्या अकाउंटमध्ये किती पैसे जमा झाले आहे, तिने किती पैसे घेतले, किती जमा झाले, हे तिला माहिती नाही. कोर्टामध्ये अक्षरशः मी बाया महिलाला पाठवल्या म्हणून हुशार आहे असं नाही. तर जर सक्षम करायचे असेल तर बँकवाले तुमच्या तुम्ही समन्वय ठेवून ते महिलाला फसवणूक करायचे नाही, माझी विनंती आहे. जे झाला ते झाला, पण आता तरी त्या पद्धतीने जा. काय साहेब, आपल्याला लक्ष देऊन महिलाला जर सक्षम करायचे असेल तर आपल्याला त्या पद्धतीने जायचे आहे.
Yes sir.
महिला सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री साहेबने मुख्यमंत्री लाडकी बहीण बी दिली आहे. आता शेतकरीला सगळी जातची योजना देऊन आपण पंधरा हजारच्या तीस हजार करून बी जर सक्षम नाही करू शकलो तर आमचे लोक तर स्वतः गुजरातमध्ये जातील ना. गुजरातमध्ये गेल्यानंतर कोणाची महिला पत्नी गमवून येतो, कोणाची मुली गमवून येतो. किती महिला आमच्या महाराष्ट्राची महिला गुजरातमध्ये ठेवून घेतले ते आम्हाला माहिती आहे.